नमस्कार, आपण पाहतात माय मराठी न्यूज. डोंबिवलीत आंतरराष्ट्रीय ड्रग रॅकेटचा पर्दाफाश, 2 कोटीच्या MD ड्रग्ससह परदेशी नागरिक अटकेत. डोंबिवलीत मानपाडा पोलिसांनी एक मोठी कारवाई केली. या प्रकरणी पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली निळजे गावात छापा टाकत आयव्हरी कोस्ट येथील एका नागरिकाला अटक करण्यात आली. दिनांक 7 जुलैच्या रात्री 11 वाजल्याच्या दरम्यान ही कारवाई करण्यात आली. निळजे गावातील तलावाजवळ ही कारवाई करण्यात आली. आरोपीकडून तब्बल 1.5 किलो मोपेड्रॉन जप्त करण्यात आलेत. त्याची अंदाजे किंमत 2.12 कोटी असल्याचं सांगण्यात येत आहे. या प्रकरणी NDPS कायदा कलम 8क, 21क आणि 22क अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली. विशेष म्हणजे याच भागात 27 जूनला देखील अशीच मोठी कारवाई करण्यात आली होती. पोलिसांच्या या सातत्यपूर्ण कारवायांनी डोंबिवली आणि मुंबई परिसरातील ड्रग्ज नेटवर्कला मोठा झटका बसलाय. माय मराठी न्यूजसाठी छायाताई नांदगुडे, पुरंदर.
मानपाडा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत पूर्ण आपली सिनियर PI आणि त्यांच्या सर्व टीमने ही अतिशय चांगली अशी कामगिरी केलेली आहे. मागच्या आठवड्यामध्ये सुद्धा आपण 2 कोटीपेक्षा जास्त किमतीचं MD या भागातून आपण जप्त केलं होतं पलावा एरियामधून आणि त्याच्यामध्ये आपण चार जणांना अटक केलेली होती. त्यातला मेन आरोपी जो आहे त्याला आपण हैदराबाद एअरपोर्ट इथून बाहेर देशात जात असताना त्याला अटक केलेली होती. त्याच्यामध्ये सुद्धा आता त्या आरोपीकडून त्यांनी चोरी केलेली गाडी बँगलोरवरून ती आपण जप्त केलेली आहे आणि त्याच्याकडून सुद्धा आपण परत MD त्या गुन्ह्यामध्ये आपण जप्त केलेला आहे. आणि दुसरी मोठी जी कारवाई केलेली आहे काल रात्री आपले पोलीस स्टेशनचे सिनियर PI, नंतर PI Gund, PI Chopde, API Sagar Chavan, API Kumbhar आणि सर्व आमचे DBचं पथक यांना त्या प्रकारे माहिती मिळाली की एक परदेशी नागरिक निळजे भागामध्ये MD विकण्याकरता येत आहे आणि सापळा रचला असता आपल्याला त्या ठिकाणी तो परदेशी नागरिक आणि त्याच्याकडे 2 कोटीपेक्षा जास्त, त्यामध्ये टोटल 1500 ग्रॅमपेक्षा जास्त MD त्याच्याकडून आपण हस्तगत केलेला आहे. त्याची किंमत आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये 2 कोटीपेक्षाही जास्त आहे आणि त्याचं नाव जे आहे तो आहे ईसा बकायोका, वय वर्ष 37. त्याचं जे मूळ त्याचा रहिवास आहे तो आयव्हरी कोस्ट या आफ्रिकन कंट्रीमध्ये तो राहतो. यापूर्वी तो नवी मुंबईमध्ये राहत असं आता पण आपल्या निष्पन्न झालेला आहे आणि तो निळजे भागामध्ये सदरचा माल विक्री करता येणार आहे अशा प्रकारची माहिती मिळाल्यानंतर आपल्या सर्व टीमने जाऊन त्या ठिकाणी त्या ताब्यात घेऊन त्याच्यावरती कारवाई केलेली आहे. आताही पूर्वीच्या गुन्ह्यामध्ये आपण चार आरोपी आणि आताच्या ह्या गुन्ह्यामध्ये एक आरोपी आणि जवळजवळ 4 कोटीपेक्षा जास्त MD या मागच्या एक 8 दिवसामध्ये आपण या पूर्ण निळजे आणि पलावा या भागातून आपण हस्तगत केलेला आहे. सदरची कामगिरी जी आहे आमचे माननीय CP sir Ashutosh Dumre sir, joint CP sir, additional CP sir यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली केलेली आहे. आणि याच्यामध्ये जे आमचे कर्मचारी जे आहेत, पोलीस हवालदार पाटील, पोलीस हवालदार माळी, पोलीस हवालदार राठोड, पोलीस शिपाई आढे, पोलीस शिपाई गरुड, पोलीस शिपाई झांजुर्णे आणि पोलीस शिपाई चौधर या सर्व टीमने आणि सिनियर PI Sandipan Shinde यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली ही अतिशय उत्कृष्ट अशी कामगिरी मनमाड पोलीस स्टेशन केलेली आहे. सदरच्यामध्ये अजूनही आपण हा सदरचा माल कोणत्या ठिकाणी आणला होता, त्या कोणत्या ठिकाणी मॅन्युफॅक्चर केलेला होता याबाबतचा तपास सुरू आहे. निश्चित त्याच्यामध्ये इतरही आरोपी त्यामध्ये निष्पन्न होऊ शकतात. त्याचप्रमाणे हा सगळा सप्लाय जो आहे आपल्याकडे जो आतापर्यंत माल मिळत आहे तो कुठून येतो, कशा प्रकारे या ठिकाणी त्याचं डिलिंग केलं जातं याबद्दलचा आमचा तपास सुरू आहे.